ही बिर्याणी मी तुम्हाला काढून दाखवते. ही आपली बिर्याणी तयार झालेली आहे, पाहू शकता. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही बिर्याणी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे व्हेज बिर्याणी. त्यासाठी आपण 1 किलो तांदूळ वापरलेले आहेत आणि ही आपली व्हेज बिर्याणी Birthday पार्टीसाठी बनत आहे आणि तुम्हीसुद्धा अशी Birthday पार्टीसाठी व्हेज बिर्याणी करू शकता. चला तर तुम्हाला मी सगळ्यात अगोदर साहित्य दाखवते. हे गाजर कट करून घेतलेलं आहे, ही फ्लावर, कांदा कट करून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि ही मिरची, ही साधी मिरची, हे वांगे कट करून घेतलेले आहेत आणि हे बटाटा. बटाटा कट करत असताना आपण काय करायचं ना, हे साईडचं असं साल्ट ठेवून घ्यायचं आहे, कारण हा बटाटा आपला मग विरघळणार नाही बिर्याणीमध्ये. हे तांदूळ आपण 1 किलो घेतलेले आहेत आणि हे 10 मिनिट असे मी भिजू घालून ठेवलेले आहेत. हा बासमती राईस आहे, त्यामुळे भिजू घातलेला आहे, छान भिजून झालेला आहे. चला आपण गॅसवरती हे मोठंसं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता याच पातेल्यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे. चला तर यामध्ये सगळ्यात अगोदर आपण तूप घालून घ्यायचे थोडंसं. यामध्ये हे तूप घातलेलं आहे मी. हा आहे खडा मसाला, ही दालचिनी, ही लवंग, हे तिखट मिरे, हे जिरे आणि ही तेजपत्ता हे लागणार आहे आपल्याला. तूप पण हे गरम झालेलं आहे, आपण हे टाकून घेऊयात.
पाहू शकता असा खडा मसाला भाजून घ्यायचा आणि यामध्ये राईस घालायचा आहे पुन्हा. आणि बासमती राईसला अगदी कमी पाणी लागतं, त्यामुळे पाणी पण टाकताना अगदी कमी टाकायचं. हा मसाला पूर्णपणे भाजलेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण हे तांदूळ घालायचे आहेत. पाहू शकता असे तांदूळ छान असे मिक्स करून घ्यायचे. आणखीन थोडेसे घालायचे राहिलेत, हे मी घालून घेते. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचे. हे भाताच्या चवीनुसारच मीठ घाला, कारण नंतर आणखीन आपल्याला बिर्याणी बनवताना घालायचं आहे मीठ. याला 2 मिनिटं असं झाकून ठेवायचे आणि नंतर यामध्ये गरम पाणी घालायचे. ही छान अशी वाफ आलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचे. हे इकडं कोमट करून घेतलेलं पाणी आहे. मीडियम गॅस करायचा आणि त्यावरती ठेवायचे हे पातेलं. पाहू शकता असा मसाला वरती आलेला आहे आणि पाणी किती घातलेलं आहे आपण, हे बघा, थोडंसंच पाणी घालायचं आहे. आता यावरती झाकण ठेवूयात. इकडे आपण हा राईस बनवत आहोत. आता ह्या दुसऱ्या गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे ना, छोट्याशा पातेल्यामध्ये ह्याच्या व्हेजिटेबल भाज्या आपण काढलेल्या आहेत ना, इकडे आपला राईस होत आहे आणि इकडे पण आपण पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर यामध्ये काय करायचं ना, आता आपल्याला हे भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत ना, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, बटाटा, हे थोडंसं उकडून घ्यायचं आहे, त्यामुळे मी हे पाणी ठेवलेलं आहे. आता यामध्ये हा बटाटा घालूयात. त्यानंतर यामध्ये हे गाजर घालून घ्यायचे, नंतर फ्लावर, खाली पडली थोडीशी ही फ्लावर.
दोन्ही गॅसवरती आपलं दोन्ही काम चालू आहे आणि यामुळे काय होईल ना, आपली बिर्याणी पण फास्ट बनायला मदत होईल. या भाज्या आपल्याला जास्त वेळ उकडू द्यायच्या नाहीत, अर्ध कच्च्या अशा उकडून घ्यायच्या आहेत, कारण आपण याला नंतर मसाला लावल्यानंतर शिजायला पण खूप कमी वेळ लागेल. आणि ह्या बाकीच्या भाज्या आपल्याकडे शिल्लक आहेत, पाहू शकता. शिमला मिरची, मिरची आणि कांदा आपण तसाच ठेवलेला आहे. परत हे अद्रक लसूण पेस्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही आपलं गॅसवरती होतं आहे, तोपर्यंत आपण अद्रक लसूण पेस्ट हे काढून घेऊयात. हे आपलं अद्रक लसूण पेस्ट काढून झालेलं आहे, पाहू शकता, असं काढून घ्यायचं आहे. चला, हा राईस आपला झालेला आहे का पाहूयात. पाहू शकता, खूप सुंदर असा राईस झालेला आहे आपला. आता याला काढून घेऊयात आपण आणि याच पातेल्यामध्ये आपल्याला ही व्हेज बिर्याणी तयार करायची आहे. खूप असा सुटसुटीत राईस झालेला आहे. हा राईस आपण काढून घेतलेला आहे. ही भाजी पण अशी उकळून घ्यायची अर्ध कच्ची करून. ही पण भाजी आता काढून घेते मी. इकडे हे पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि यामध्ये तेल पण घातलेलं आहे आपण. ही उकडून घेतलेले आपले बटाटा, फ्लावर, गाजर जे आहे, आता यामध्ये मसाला घालायचा आहे आपल्याला. आणि आपण अगोदर हे पण भाज्या यामध्ये ॲड करायच्या आपल्या शिल्लक राहिलेल्या. या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत आपण. आता यासाठी मसाला बनवूयात. मसाला बनवण्यासाठी आपल्याला हे दही लागणार आहे. हे दही घेतलेलं आहे मी. दही घेतल्यामुळे काय होतं ना की आपण टोमॅटो वापरायचा नाही, त्यामुळे दही वापरायचं. 2 चमचा जिरे पावडर आणि धन पावडर हे मिक्स आहे माझ्याकडं, हे 2 चमचा वापरलेला आहे मी. यामध्येच हळदी, हे मीठ चवीनुसार, हे लाल तिखट, तिखट पण चवीनुसार वापरा, कारण छोट्या मुलाचा बर्थडे असेल ना तर छोटेच मुलं येणार ना, त्यामुळे तिखट लागणार नाही याची काळजी घ्या आणि कमीच तिखट वापरा. हे लाल तिखट कमी वापरल्यामुळे काय ना, आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे. हा आपला बिर्याणीचा मसाला आहे, मी वापरलेला आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध आहे तो तुम्ही वापरू शकता. आणि हा दह्यामध्येच मिक्स करायचा आहे. हा मसाला घालायचा. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याला 5 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या इकडं तेल गरम झालेलं आहे, आपण इकडचं पाहूयात. हे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण लसूण अद्रक पेस्ट, हा कांदा, कांदा लसूण आपलं भाजून झालेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्या ह्या भाज्या टाकायच्या आहेत. या भाज्या घालून घेऊयात आपण. छान मिक्स करूयात. 1 किलोची बिर्याणी म्हटल्यावर आपण असं मोठं पातेलं वापरायचं, कारण छान असं मिक्स करायला येईल. इकडे आपली बिर्याणी तयार होत आहे आणि इकडे आपण ही कढई ठेवलेली आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे यामध्ये. हा आपल्याला कांदा शिल्लक राहिलेला यामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन्ही कामं आपले एकदाच होतात, त्यामुळे आणखीन याच्यापेक्षा वेळ थोडासा कमी लागतो. आता आपल्याला हा मसाला घालायचा आहे, चला घालूयात. आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान असा सुवास येत आहे मसाला मिक्स केल्यानंतर. आणि हे व्हेजिटेबल आपण उकडून घेतल्यामुळे याला काही वेळ पण लागणार नाही. ह्या भाज्या आपल्या छान मसाला मिक्स झालेल्या आहेत, पाहू शकता कसला कलर सुंदर आलेला आहे हेही पहा. खूप छान असा मसाला पण तयार झालेला आहे आपला. मुलंही खूप आवडीने खातील.
आता यामध्ये आपण हा राईस करून घेतलेला हा घालायचा आहे. चला तर पाहू शकता आता यावरती आपल्याला राईस असा पसरवून घ्यायचा आहे छान. आता यावरती असा राईस मिक्स करून घ्यायचा आहे. असा पांढरा शुभ्र आणि सुटसुटीत राईस झालेला आहे आपला. पण आणखीन तो थोडासा गरम असल्यामुळे मला पोळत आहे. आपला राईस असा सेट झालेला आहे, पाहू शकता. आणि खूप मोठं पातेलं असल्यामुळे मला तुम्हाला दाखवता येत नाहीये, पण खूप छान असा सेट झालेला आहे. आता यावरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, घालायचा आहे. आणि थोडेसे कलर आहेत माझ्याकडं, तेही मी घालणार आहे. तुम्हाला कलर आवडत असतील तर घाला, तुम्ही नाही घातले तरी चालतंय. इकडे आता आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तेल पण गरम झालेलं आहे. आणि हा गरमच कांदा आपल्याला बाहेर काढून घेतला ना की लगेचच बिर्याणीमध्ये टाकून द्यायचा आहे. असा हा कांदा तळून झालेला आहे, आता हा काढून घ्यायचा आहे. आणि शिल्लक थोडासा राहिलेला आहे तो पण तळून घेते मी. माझ्याकडे हे कलर आहेत, आता हे बिर्याणीमध्ये घालून घेणार आहे मी, ग्रीन आणि येलो. यामध्ये कलर घालायचा आपल्याला. हा ग्रीन पण घालायचा आहे. आता या बिर्याणीवरती आपल्याला हा कांदा तळून घेतलेला आणि कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता कसला सुंदर कलर दिसत आहे. कांदा टाकून झालेला आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची.
ही आपली बिर्याणी तयार झालेली आहे. टेक्स्चर पाहू शकता कसं सुंदर असं लेयर्स आलेले आहेत. खूप सुंदर अशी बिर्याणी. आता यानंतर तुम्हाला 5 मिनिटांनी मी काढून घ्यायची आहे, नंतर प्लेटमध्ये दाखवते.